नमस्कार, B News आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. माता न तू वैरिणी वाक्याची प्रचिती. हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथल्या महिलेनं प्रियकराच्या साथीनं एक वर्षाच्या मुलीची गोव्यात केली एक लाखाला विक्री. माता, प्रियकर आणि एजंटला अटक. उन्हाळ्याचा तडाखा वाढला. अतिनील किरणांची तीव्रता वाढल्यानं अक्षरशः भाजून काढणाऱ्या उन्हाची अनुभूती. तर शिरोळ तालुक्यात संध्याकाळी वळीव पावसाची हजेरी. वादळी वारा आणि गारपिटीमुळे हवेत गारवा. गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके यांची लोकसभा निवडणूक रिंगणातून माघार, मात्र उमेदवारांच्या पाठिंब्याबाबत मौन. विविध धार्मिक कार्यक्रमांनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांची जयंती भक्तिभावाच्या वातावरणात उत्साहात साजरी. प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी विविध मंदिरात भाविकांची गर्दी. आणि अल्पवयीन मुलांमध्ये वाढतीये माव्याची नशा. Kolhapur जिल्ह्यात ठिकठिकाणी सहजपणे उपलब्ध होत आहेत नशिले पदार्थ. पोलिसांसह अन्न औषध प्रशासन कारवाईबाबत ढिम्म.